मित्रांनो चांगलं चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो आज आपण आलेलो आहोत काजड फाटी येथे दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी भव्य दिव्या उपंच मैदान इथे भरवलं जात आहे हर्षुभाऊ केसरी दोन हजार पंचवीस असं या मैदानाचं नाव आहे आणि या मैदानाच्या अटी कशा रीतीने असणार आहे मैदान कशा रीतीनं संपन्न होणार आहे आणि मैदानाच्या नोंदी संदर्भात काही महत्वाचे अपडेट आहेत ते आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत चला तर मग मित्रांनो आपल्या समोर या मैदानाची प्रमुख आयोजक आहेत बाबा बाबा नमस्ते नमस्कार बाबा काय सांगाल दोन दिवसापूर्वी पण तुम्ही दिली होती आता मैदानाची तयारी कुठपर्यंत आली मैदानाची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे तुम्ही बघताय सगळीकडे मैदान पण अतिशय सुंदर झालेले आणि सर्व गाडी मालक चालकांना विनंती आहे की लवकरात लवकर गाडी नोंद करून सहकार्य करावे या वर्षी अतिशय सुंदर आणि भव्य असं नियोजन करण्यात आलंय ह्या मैदान घेण्याचं एकच वैशिष्ट्य कि एकच उद्देश आहे की गोवंश संवर्धन झालं पाहिजे त्या दृष्टीने आषाढी एकादशी निमित्त आपण हर्षुभाऊ केसरी मैदान सोळा नोव्हेंबरला आयोजित केलेलं आहे तरी बैलमार्गांनी गाड्यांची नोंद करून सहकार्य करावे बरं आता कसं झालंय मागच्या वर्षी मागच्या वर्षी आल्यानंतरने फाटी थोडीशी दुरुस्त करणे गरजेचं कर होतं आता दुरुस्त केली अतिशय सुंदर अशी फाटी केली सुरेख केली रोलिंग केले पाणी मारून सगळे केले एवढं भव्य दिव्य नियोजन करता याच्या मागचा उद्देश काय उद्देश एकच होता मी मानण्याप्रमा सांगितल्याप्रमाणे आम्हाला जतन झालं पाहिजे गोवंश संवर्धन जतन झालं पाहिजे त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय मैदान घेण्यासाठी बरं आता आतापर्यंत किती गाड्यांची नोंद जाईल आतापर्यंत साधारण शंभर दीडशे गाड्यांची नोंद झालेली आहे कसा प्रतिसाद भेटतोय चांगला प्रतिसाद मिळतोय परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली चालू आहे प्रोसेस आहे संध्याकाळ सईचा सई संध्याकाळपर्यंत होऊन जाईल परमिशन संध्याकाळी ग्रुपला टाकून जाईल आता काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना आव्हान एकच करतोय की लवकरात लवकर मैदानाची मा, मा, नोंद करून जितकी नोंद करता लवकर त्या दृष्टीने आम्हाला सहा वाजेपर्यंत आम्हाला नॉट पाडण्या पाडता येतील आहेत प्रसिद्ध बैलगडी मालक पप्पू पाटील कळेसकर पाटील नमस्ते नमस्ते बऱ्याच दिवसानं मैदानावरती आलाय काय कुठं दौरा कुठं आता नाही दौरा आहे तिथंच आता आता मैदानाचं नियोजन केलंय आपलं बाबा लिंबाळकर नितीन काटकर मैदानाचं नियोजन एक नंबर केला आता फाट्या पण तुम्ही बघतायस एक नंबर मग इथून कधीच फाटी नव्हती अशी फाटी खाडा नखाडा काढला हे सगळा फाटीचा फाटी अतिशय सुंदर अतिशय सुंदर म्हणजे इंदापूर तालुक्यातली एक नंबर फाटी आज म्हणलं तरी चाल नाही फाटीला अशी तयार केली फाटी आता पाल्ला किती ठेवलाय काय नऊशे वीस नऊशे वीस फुट पालला आहे रान कसं आहे पाळायला रान काटण्याचा एक नंबर रान आहे पाळा बैलांसाठी ह्यावेळेस जे हर्षभाऊ केसरी होते तर ह्या वर्षीच्या मैदानात नवीन चेहरा बघायला मिळाला शंभर टक्के नवीन चारा वेटल ओपनची तर बैल पळणार आदतला कसं आहे आदतला तर एक नंबर आहे ओपनला पण रान बॉजाची जर बैल तर खडा नाही त्याच्यामुळे काहीच अडचण नाही पळायला बारीक खडाच नाही बघायच नाही फाटीत फाडा ठेवला वातावरण एकदम वातावरण एकदम सुंदर त्याचबरोबर पुढची जी अडचण होती बैलगाडी बैलगडी मालकाने अडचण मागच्या यात्रेचं मैदान होत काजडकरांचं त्यांनीच त्यावेळेस केलं आणि आता आणखी व्यवस्थित करून पूर्ण जवळजवळ आठशे नऊशे फूट पुढे जागा आहे मोकळे गेले पुढं काय आव्हान करताना बैलगाडी मालकांना बैलगाडी मालकांना एक आव्हान करेन की अखिल भारतीय बैलगाडी संघटना इंदापूर तालुका कमिटी यांच्या वतीने लवकरात लवकर नोंद करून जेणेकरून आयोजकांना पाच सहा वाजता लोट काढता येतील म्हणजे बैलगाडी मालकांना पण समाज नियोजन करायला असं आव्हान करतोय जाते। मैदान सकाळी किती वाजता चालू आहे पाच वाजता फायनल घ्या मित्रांनो आपल्या समोर येत नितीन नाना निंबाळकर दादा नमस्ते नमस्ते दादा काय सांगाल मैदानाची कशी काय परिस्थिती मर... मैदान खूप एकदम छान केलेलं बनवलेलं आहे मैदानाचं स्वरूप पण आपण आणि अंकलांनी एक नंबरच केलेलं आहे ज्याप्रमाणे प्रत्येक वेळेला गाडी मालकांच्या थोडेसे अडचणी जे होते यावेळेला पूर्णपणे अंकल आणि क्लिअर केलेले आहेत मैदानाचा पल्ला पण नऊशे वीस ठेवलेला आहे आणि त्याच्यातला खडा तर काय विषयच नाही मैदान म्हणजे आजपर्यंत ह्याच्यात तर कधी असं झालेलं नाही पण आज आपण आणि अंकलने एक नंबरचं मैदान केलेलं आहे बैलांसाठी आदत असो किंवा मोठ्या बैलांसाठी असो त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचं मैदान असं केलेलं आहे जे काही येणारे हॉटेल चे गाडी असतील काय असतील त्यांचं पण नियोजन खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे बैलगाडी मालकांना बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान आहे की हे तर जे काय जर म्हणायचे कि संसरचं किंवा काजडचं मैदान म्हणलं की बाबा मैदान पळायला व्यवस्थित नसतं असं नसतं पण माझं आवर्जून सांगणं या वेळेला की जे कोणी असं बोलत होते त्यांनी आवर्जून यावेळेला बैल मैदानात आपल्या काजळच्या घ्यायला यावं असं माझं मत आहे बैलाच्या सुरक्षेच्या दृष्टीने कोणती काळजी घेतली का आपले आरोग्य खातं जे आहे त्यांना आपण पूर्णपणे सगळं म्हणजे काय म्हणतो आपण त्यांची परवानगी सर केलेली आहे त्याच्यानुसार बॅरिगेट खालून जो पालला आहे तर दोन्ही साइडला तर काही ताली आहेत त्याच्यावर निम्म्यापर्यंत काही प्रवाह अडचण नाही पण निम्म्यापासून पासून पुढे आपण जवळपास सत्तर टक्के बाजूने बॅरेगेटची पण सुविधा चांगल्या पद्धतीने केलेली आहे साहेब धन्यवाद नमस्ते काय सांगाल मैदानाची तयारी कुठपर्यंत आली मैदानाची तयारी नव्याण्णव टक्के झाले म्हणलं तरी चालेल आव्हान काय करताल बैलगाडी मालकांना बैलगाडी मालकांना आव्हान करतो की गाड्या लवकरात लवकर नोंदवून सहकार्य करावे मैदान एक नंबर आहे पळाय काय सांगायची कोणाला गरजच नाही महाराष्ट्रालाच माहित आहे फाटी कशा येते आता एक नंबर केलेले धन्यवाद मित्रांनो आपल्या समेत बारीक ड्रायव्हर यांचे सासरे नेताजी लोंढे दादा नमस्ते नमस्ते दादा काय सांगाल त्या दिवशी पण बाईट दिल ते आव्हान केलं आता काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना आज आवार आव्हान करेन कि मैदान हे ओपनच आहे पण आद त्या वासरांना पळता येईल अशा पद्धतीची सुविधा केली आयोजकांनी इथल्या सर्व कमिटीने कि ह्या मैदानामध्ये खडा हा बघायला सुद्धा राहिलेला ना नाही बैल तर पाळणार आहेत पण इतर माणसानं लोडलं तर त्याला खडा टोचणार नाही असं मैदान झालेलं आहे काय आव्हान करताल ह्या मैदानाच्या अनुषंगाने असं आव्हान करेन की ज्या कोणाच्या गाड्या नोंद करायच्या राहिल्यात त्या बैलगाडा मालकांना लवकरात लवकर आपली पावती नोंद करून ह्या मैदानात यावावं असं मी त्यांना आव्हान करेन सुप्रसिद्ध समालोचक आनंदा पवार पलटण करेल भाऊ नमस्ते नमस्ते काय सांगाल काय मैदानाच्या संदर्भात काय करायला आव्हान मालकांना खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की महाराष्ट्रातील वेगवेगळ्या वेग प्रकारे आपण मैदान बघतोय पण हे जे काजडचे आदर्शच मैदान आपल्याला दरवर्षी पाहायला मिळतंय त्याचा आदर्श घेऊन या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या वेग वेग प्रकारचे बदल आपल्याला पाहायला मिळतात त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक आणि बैलगाडी चालक यांना मी निवेदन करू इच्छितो की हे अतिशय उत्कृष्ट आणि सर्व सुविधानयुक्त असणार हे मैदान या मैदानाचा आपण वेळेत लाभ घ्या कारण लॉट काढताना जे घाई होते ती आयोजकांची घाई झाली नाही पाहिजे याची दखल घेऊन आपण आतापासून नोंदणीसाठी सहकार्य करावे हीच आपल्याला सर्वांना महत्वाची विनंती आहे मनोजा पाटील आहेत आपल्या समोर मनोजाई नमस्ते नमस्ते काय सांगाल पुन्हा एकदा काजळ गावामध्ये बैलगाडी शर्यतीचा थरार रंगतोय भव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान होतंय आणि यावेळेस अतिशय सुंदर अशी फाटी करण्यात आली फाटी तर एक नंबर झालेली आहे थोड्या थोड्या त्रुटी होत्या ते सगळं बाबा निंबाळकर नितीन काटकर नसते यांनी सगळ्या नीटनिटके केलेल्या आहेत जवळजवळ सगळं क्लिअर मैदान तयार झालेलं आहे नव्वद टक्के तरी नव्वद नऊ टक्के आव्हान का आव्हान एवढंच आहे की सर्वांनी जास्तीत जास्त गाडी नोंद करून सहकार्य करावी मित्रांनो आपल्या समोर प्रसिद्ध बैलगाडी मालक आबा सोबत नेत आबा नमस्ते नमस्ते आबा काय सांगाल मैदानाची तयारी सगळी पूर्ण झाली का मैदानाची तयारी शंभर टक्के पूर्ण झाली या हा आणि फक्त आता एवढंच सांगणार की मैदानाची शंभर टक्के पूर्ण चांगलीच पद्धतीने तयार झाली कुठेही एकही खडा राहिला नाही आता बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान आहे की ची नोंदणी लवकरात लवकर करून घ्यावी म्हणजे लवकरात लवकर गट काढता संध्याकाळी काय होतंय ट्रान्सफर प्रॉब्लेम येतो पण सगळेजण वन टाइम करायला वाटतात ते तीन चारच्या पुढं त्याच्या आधीच नोंद करून घ्यावी आपल्या समजेत बैलगाडी शर्यत क्षेत्रातील जुने जाणते प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन आप्पा काट करत आप्पा नमस्ते नमस्कार आप्पा काय सांगाल मैदानाची तयारी कुठपर्यंत आली मैदानाची तयारी आता शंभर टक्के झालेली आहे आता या मैदानाच्या संदर्भामध्ये तुम्ही प्रमुख आयोजक आहात तर हॉटेल चालकांना काय आव्हान करताल हॉटेल चालकांना एकच आव्हान आहे की हॉटेल पूर्ण समोर अजिबात कुठल्याही गाडीवाला आला नाही पाहिजेत आणि समोर कुठल्याही दोन्ही साइडनी हॉटेल लावायचे ना त्यांच्याकरता आम्ही सेपरेट पार्किंग केलेले आहे जर सकाळी सकाळी आम्हाला त्या दिवशी गावल त्याला कमिटी कमिटीची मूल मुलं आहे त्याच्याकडून पाच हजार रुपये दंड आम्ही त्याच्या फाईन केलेला आहे तो लावलेला दिसला तरी पाच हजार दंड आहे त्याने त्याच्या हा हॉटेल चेलकाला त्यांनी त्याच्या जबाबदारी हॉटेल लावायचं साईडला आम्ही पार्किंग केलं तिथं कुठे केली जागा हॉटेलला उत्तर साईडला डागा साईडला मैदानाच्या हा त्याच्या समोर ते साधारण साधारण तीनशे दोनशे फुटाचं अंतर आहे सर्व त्या पार्किंग मध्ये के त्यांना केलेली आहे अजिबात कोणी लावायचे नाही त्याला फाईन आम्ही पाच हजार रुपये दंड केलेला आणि कचऱ्याच्या के संदर्भामध्ये कचऱ्याचा संदर्भ आपापले आप आप ड्रम आणून त्यांनी आपापल्या आप आप हॉटेलचा आपापला आप कचरा ड्रम मध्ये ठेवायचा विलट लावायची जर असा कोण गावला हॉटेलवाला की त्यांनी त्याच्या कचरा जर असा विस्कळीतपणा केला असेल त्याला सुद्धा पाच हजार रुपयाची फाईन आहे ते देवस्थानला आम्ही गावातल्या पैसे त्याचबरोबर जे बैलगाडी चालक मला का आदल्या दिवशी उद्या आले मुक्कामी कशा पद्धतीने सोय करण्यात आली त्यांची आपण सोय सगळ्यांची केलेली आहे एक तीन ठिकाणी आपण त्यांची व्यवस्था राहण्याची बैलांची वैरणीची सगळी व्यवस्था केलेली आहे आल्यानंतर मी त्यांनी काय करायचं कशा पद्धतीने तुम्हाला संपर्क साधायचा कुठल्या नंबरवर साधायचा त्यांनी उद्या जरी आम्हाला हलताना जरी फोन केलं किंवा इथे या परिसरात आले तर आयोजकांना फोन करा त्यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे फोनवर सांगतो मित्रांनो बैलगाडी मालकांनी खास नोंद घ्यायची आल्यानंतर तुम्हाला काय अडचण असेल तर आयोजकांना ते फोन करायचे पाच सहा नंबर त्यांनी अवेलेबल करून दिलेले आणि आयोजकांना आपलं काय असतील आलाय मुक्कामाला राहिला किंवा कुठं सोय केली कशा पद्धतीची ते विचारायचे त्यानंतर ना अजून काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना नोंदीच्या संदर्भात नोंदीच्या संदर्भात आता बऱ्याच गाड्या तशा नोंद झालेल्या आणि इथून पुढं ज्या गाड्या <coughs> नोंद करायच्या त्या लवकरात लवकर उद्या संध्याकाळी आत गाड्या नोंद करून परत सहा नंतर कुणीही फोन करायचा नाही आम्ही सात लाख क्लिअर लोट पाडणार आहे नऊ ते दहा दहाच्या आम्ही सगळे जिकडे तिकडे कारण कर। थंडीचे दिवस आहेत लांबन काही येणाऱ्या गाड्या आहेत त्यांना रात्रभर जागवायचं किंवा काय त्रास नको म्हणून आम्ही ते सगळं नियोजन केलेलं आहे म्हणजे पंधरा तारखेला आदल्या दिवशी चाल धन्यवाद मैदान कशा पद्धतीने पार पाडणार आहे ह्या हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमानुसार पार पाडणार आहे कोर्टाच्या नियमाचे काय आहेत त्याचं उल्लंघन के होणार नाही एवढी दक्षता आम्ही घेतलेली आहे झेंडा पंच कोण आहे झेंडा पंच आणि पप्पू म्हणले आणि सलीम सलीम <coughs> सॉरी आणि समालोचक कोण कोण समालोचक आपले संपत नाना वाघ मोडे आ, सर आणि प्रवीण गाठेत